हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या आठ मार्चला वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामधून घरी एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि घरामध्ये पैसा येऊ लागेल, श्रीमंतीचे योग सुरू होतील आणि गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, महादेवांचे खूप सारे भक्त आहेत आणि प्रत्येक भक्ताला महादेवांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद हा घ्यायचा असतो. यासाठी महाशिवरात्रीचा जो दिवस असतो तर हा दिवस भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे? तुमच्या घरामध्ये जर गरिबी असेल, दरिद्री असेल, कष्ट मेहनत करून सुद्धा जर घरामध्ये पैसा टिकत नसेल आणि पैसा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, लक्ष्मी घरामध्ये येते पण आल्यानंतर ती कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं काढता पाय घेत असते. म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरामध्ये अखंड स्वरूपात टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ मिळत नाही आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सतत गरिबी आणि दरिद्री येत असते. त्यासोबतच तुमचे जर पैसे एखाद्याकडे अडकलेले असतील आणि भरपूर दिवसांपासून तुमचे पैसे त्या व्यक्तीकडनं तुम्हाला रिटर्न घ्यायचे असतील आणि तुम्हाला ते पैसे जर परत मिळत नसतील तर त्यासोबतच तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे जर मार्ग मोकळे होत नसतील तर हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करून पाहायचा आहे. जर तुमचा एखादा बिझनेस असेल, व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायामधनं तुम्हाला म्हणावं तसं इन्कम मिळत नसेल किंवा तुमचा बिझनेस म्हणावा तसं चालत नसेल, त्यासोबतच तुमची जर शेती असेल आणि शेतीमधून सुद्धा तुम्हाला अपेक्षेप्रमाणे पीक मिळत नसेल किंवा जर तुम्ही नोकरी शोधत असाल आणि नोकरी प्राप्त करण्यासाठी जर तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा एखाद्या ठिकाणी जर तुम्ही नोकरी करत असाल तर त्या ठिकाणी तुमचा पगार वाढत नसेल, प्रमोशन मिळत नसेल किंवा इन्क्रीमेंट मिळत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वप्रथम आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री बारा वाजता करायचा आहे. म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला रात्री बारा वाजता हा उपाय करायचा आहे.
यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आणायचं आहे. आता धोत्र्याला बरेच जण धतुरा असं सुद्धा म्हणतात, तर हे धोत्र्याचं तुम्हाला फळ जे आहे तर ते घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे आणि यानंतर एका ठिकाणी तुम्हाला म्हणजे तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. ठीक रात्री बारा वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, धोत्र्याचं जे फळ आहे तर ते उचलून तुमच्या जवळ जे पण कोणतं शिवमंदिर असेल तर तिथे तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. म्हणजे शिवलिंगावरती तुम्हाला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे आणि ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. महादेवांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी पण काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात, तर ती अडचण तुम्हाला भगवान शिवशंकरांना अगदी प्रार्थना करून सांगायची आहेत. भगवान शिवशंकर हे अतिशय भोले असे देव आहेत आणि त्यामुळे ते आपल्या भक्तांच्या छोट्याशा भक्तीवरती सुद्धा प्रसन्न होत असतात. तर हे फळ तुम्ही शिवलिंगावरती ठेवल्यानंतर तर तुमच्याकडे अर्धा तास असणार आहे आणि हा अर्धा तास तुम्हाला श्री शिवाय नमोस्तुते असं तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अगदी ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. अर्धा तास झाल्यानंतर हे फळ तुम्हाला उचलायचं आहे, म्हणजे साडेबारा वाजता तुम्हाला ते फळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. घरामध्ये आणल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे फळ बांधायचं आहे. बांधल्यानंतर तुमच्या पैशाची जी जागा आहे म्हणजे जिथे तुम्ही पैसे ठेवता, सोने चांदी ठेवता, दागदागिने ठेवता, तर या ठिकाणी तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवलं तरी सुद्धा चालेल. तुमच्या शेतीमध्ये जर चांगलं पीक येत नसेल आणि शेतामध्ये तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा एक छोटासा खड्डा काढायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे जे फळ आहे तर ते पुरून ठेवायचं आहे. लाल कपड्यामध्ये बांधूनच तुम्हाला ते पुरून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संकट हे सुद्धा नष्ट होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करा, त्याचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आता बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बऱ्याच जणांना हा उपाय करणं शक्य होणार नाही, काहींना अडचणी असेल किंवा सुतक असेल तर अशा वेळेला तुम्ही प्रत्येक महिन्यामध्ये येणारी जी शिवरात्री असते तेव्हा सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. पण महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं तुम्हाला शंभर टक्के फळ हे प्राप्त होईल. आता बऱ्याच जणांना रात्री बारा वाजता शिवमंदिरामध्ये जाणं शक्य होत नाही, अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. पण ज्यांना शक्य नाही तर अशा वेळेला तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरामध्ये सुद्धा केला तरीही चालेल. आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
रात्री बारा वाजता तुम्हाला बरोबर धोत्र्याचं फळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अर्धा तास तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि त्या दरम्यान तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा साडेबारा वाजेपर्यंत जप करायचा आहे. साडेबारा वाजता तुम्हाला लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला हे बांधायचं आहे, याची पोटली तयार करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुमच्या पैशांच्या तिजोरीत किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर अशा ठिकाणी तुम्हाला हे जे फळ आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न हा पडू शकतो की रात्री बारा वाजताच का आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर हे शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले होते आणि या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा करून सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि या दिवशी भोलेनाथ म्हणजे शिवशंकरांचा विवाह माता पार्वतीशी झाला होता. त्यामुळे आपल्याला रात्री बारा वाजता हा जो उपाय आहे तर तो सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.